काळरात आली तरी पडल सपान र, थांबला का उंबऱ्याशी, काय सांगू राणी मला गाव सुटना. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. हिरव्या दाण्याच दान दिलं त्यानं, नाम तुझे घेता देवा होई समाधान. मैं रंग शरबतो का वसाडाच रान झाल जी. हे नकोस फोडू काना माझी, केवड्याच पान तू कस्तुरीच रान तू. तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, सावली जशी उन्हात संगतीला. मल्हारवारी मोतियन द्यावी भरून, या बसा राजी खुशी. डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं र, कस सांगू राणी मला गाव सुटना. सपान गाठीला धरत वेठीला कशी र सुटावी आशा, वसाडाच रान झाल जी. नाम तुझे घेता देवा होई समाधान. मल्हारवारी मोतियन द्यावी भरून, या बसा राजी खुशी. नाम तुझे घेता देवा काळरात आली तरी पडल सपान र. हिरव्या दाण्याच दान दिलं त्यानं, या बसा राजी खुशी. डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं र, कस सांगू राणी मला गाव सुटना. सपान गाठीला धरत.